नमस्कार मित्रांनो, माझं नाव akash kadam आहे. मी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून बिलॉंग करतो आणि माझ्या जीवनामधला हा फर्स्ट ब्लॉग आहे. यूट्यूबचा मी नवीन ब्लॉग बनवून टाकत आहे, तर मला सर्वांनी सपोर्ट करा. तर बघू शकता या वातावरणामध्ये मी आज पावसाचं वातावरण चालू आहे, त्या वातावरणामध्ये काही कामधंदा नसल्यामुळे मी काय करतोय, पहिला ब्लॉग बनवतोय आणि तुम्ही सर्व मित्रांनी मला सपोर्ट करा. तर मी आता तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगणार आहे की आपल्याला कुठं गेलं समजा पुण्यामधून, आता मी सध्याला राहायला पुण्यामध्ये, तर आपण बाहेर कुठं फिरायला वगैरे जर गेलो तर पुण्यामधले काही प्रसिद्ध जे स्थळं असतात तर त्या स्थळाविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर जसं की एखाद्या मंदिराच्या ठिकाणी गेलो किंवा आपण एखाद्या प्रसिद्ध ठिकाणी फिरण्यासाठी गेलो किंवा हॉटेलवरती गेलो तर या सर्वांचा ब्लॉग मी तुम्हाला सर्वांना पुण्यामधलं जे पण काही प्रसिद्ध असेल त्या सर्वांचा ब्लॉग मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मी तुम्हाला आता पुण्यामधील काही ठिकाणी प्रसिद्ध जे ठिकाणी आहेत त्या ठिकाणचा व्लॉग बनवणार आहे किंवा फॅमिली व्लॉग बनवणार किंवा बाहेर कुठे एखाद्या ठिकाणी आपण जर फिरायला पण गेलो तर त्या ठिकाणचा मी व्लॉग तुम्हाला पुण्यामधल्या ज्या घडामोडी आहेत, चालू घडामोडी, जसं पावसाचं वातावरण, आज कसं पावसाचं वातावरण वाटतंय तसं त्या सर्व वातावरणाविषयी किंवा ज्या घडामोडी चालू आहे पुण्यामधल्या जुन्या नव्या खबरी सगळ्या विषयी मी तुम्हाला माहिती देणार. तर बघा भावांनो, मी आहे पुण्यामध्ये ड्रायव्हर म्हणून आहे, ड्रायव्हर गाडी चालवतो मी. तर आता पुण्यामध्ये ड्रायव्हर विषयी माहिती सांगेन तुम्हाला, जिथं जिथल्या ठिकाणी मी जात असतो, ज्या ठिकाणी जातो किंवा पाऊस, वारं, वादळ कसं चालतात त्याविषयी पण माहिती सांगणार तुम्हाला. आता भावांनो, जसं की आपण एखाद्या ठिकाणी पर्यटन ठिकाणी फिरायला गेलो तर त्या ठिकाणी जर जाताना काही अडचणी वगैरे येतात आपल्याला, तर त्या ठिकाणच्या ज्या अडचणी येणार आहे तुम्हाला त्या पण मी तुम्हाला सांगणार आहे क्लिअरमध्ये. तर बघा, आपण मराठी माणसं आहेत, आपल्याला मराठी माणसांना सपोर्ट केला पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय. तर आपल्या मराठी माणसाला तुम्ही सपोर्ट करा चांगला, मी पण तुम्हाला सपोर्ट करेल. आता माझ्या जीवनामध्ये जे जीवनशैली चालू आहे त्या जीवनशैलीविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार, म्हणजे मी जे करणार आहे, काय करणार आहे, तुम्हाला पण काही त्याच्यामधून शिकायला भेटणार. जर तुम्ही कुठं एखाद्या ठिकाणी फिरायला गेले तर त्या ठिकाणची मी माहिती तुम्हाला लोकेशन वगैरे सांगणार आहे. लोकेशन सांगल्यानंतर आपल्याला गाडी वगैरे मंदिरात गेलो आपण तर मंदिरातल्या ठिकाणची आपल्याला माहिती सांगणार आहे तुम्हाला, गाडी कुठं पार्किंग करायची, कुठल्या साईडवर मंदिरात दर्शन घ्यायला जायचं आणि कुठल्या ठिकाणचं मंदिर आहे, असं सर्व ठिकाणच्या माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. किंवा ड्रायव्हरच्या विषयी माहिती सांगेल. आता मी जर गाडी घेऊन चाललोय एखाद्या ठिकाणी तर गाडी कशी चालवायची, रस्त्याने कुठून चालवायची, त्या रस्त्यावर काय प्रॉब्लेम येतात आपल्याला सॉल्व्ह करावं लागतात. तरी सर्व ड्रायव्हर भावांना मी विनंती करतो, माझ्या व्लॉगला तुम्ही सपोर्ट करा आणि यूट्यूब चॅनलला माझ्या वाढत राहा, सपोर्ट करा.
तर मित्रांनो, आता समजा मी तुम्हाला काय काय माहिती सांगणार आहे ते सांगतो बघा तुम्हाला. आता मी समजा एखाद्या ठिकाणी जाणार आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला जर जायचं असेल तर कसं जाणार, तर मी त्यासाठी काय करणार आहे तुम्हाला आता डायरेक्ट त्या जागेचं लोकेशन आणि त्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला कसं जायचं, कुठून जायचं, रस्ता कोणी कोण भेटणार आहे, ते डायरेक्ट तुम्हाला असं कुठं कोणाला विचारायची गरज नाही पडणार किंवा बाजूला विचारून घ्या किंवा याला विचारा किंवा मित्राला विचारा आपण कसं जाऊ गाड्या त्या मंदिरात, तसं नाही. तुम्हाला काय करायचं, फक्त माझ्या चॅनलला सपोर्ट करा, मी तुम्हाला सर्व पुण्याविषयी माहिती सांगणार आहे. आता पुण्यामध्ये समजा स्वामी समर्थांचं मंदिर जे आहे त्या मंदिरात कसं जायचं तुम्हाला, तर त्या मंदिराचं मी काय करणार आहे, डायरेक्ट तुम्हाला जिथून निघलो त्या मंदिराविषयी पूर्ण माहिती सांगणार आहे, डायरेक्ट एक्झिट लोकेशन देणार आहे तुम्हाला त्या मंदिराचं, म्हणजे तुम्ही त्या मंदिरावर डायरेक्ट जाऊ शकता. तर बघा मित्रांनो, मी आता तुम्हाला जसे की प्रसिद्ध ठिकाणे सांगणार आहे. जसं झालं आता आपलं स्वामीनारायण महाराजांचं मंदिर आहे, त्या मंदिराला तुम्हाला कसं जायचं, तर आपण कोणाला न विचारता डायरेक्ट तुम्हाला मी त्या मंदिराचं लोकेशन देणार आहे, म्हणजे लोकेशननुसार तुम्ही डायरेक्ट सीधा त्या मंदिरामध्ये जाऊ शकता. तर आता झालं काही लोणावळा झाला, लोणावळा ठिकाणी पाहण्यासाठी जे ठिकाण आहे त्या ठिकाणावर तुम्ही कसं जाऊ शकता, ते काय काय प्रसिद्ध आहे त्या ठिकाणी. किंवा शनिवारवाडा झाला, शनिवारवाडा माहिती नसेल तुम्हाला, गणपतीचं मंदिर आहे बघा तिथं, त्या मंदिराच्या ठिकाणी जसं जसं जायचं असेल आपल्याला तिथं सर्व तुम्हाला डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. किंवा आता मी ड्रायव्हिंग करतो त्या ड्रायव्हिंग विषयी पण तुम्हाला माहिती सांगणार आहे. जसं की पोर्टरचं आहे, मी पोर्टरची ड्रायव्हिंग करतो, पोर्टरमध्ये गाडी चालवतो, थ्री व्हीलर टेम्पो आहे माझ्याकडे. आता मी पोर्टरचे भाडे वगैरे कसे मारणार आहे तुम्हाला ते पण सांगणार आहे त्याच्यामध्ये. तर बघा मित्रांनो, तर आता मी काय करणार आहे तुम्हाला हे जे पुण्यामधले जे सर्व प्रसिद्ध ठिकाण आहे त्याच्याविषयी माहिती सांगणार आहे आणि माझ्या जीवनामधली जी जीवनशैली चालली त्याविषयी पण सांगणार, ड्रायव्हिंगच्या विषयी सांगणार तुम्हाला, त्याच्यानंतर फॅमिली व्लॉग वगैरे असतील आमच्याकडे ते सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्व येणार. आणि त्यासाठी तुम्हाला काय करणार, माझ्या चॅनलला तुम्हाला लाईक करावं लागेल, सपोर्ट करावं लागेल आणि सपोर्ट केल्यानंतर तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये बेल आयकॉनचं जे बटन असतं त्या बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व नोटिफिकेशन त्याच्यावरती तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यासाठी माझ्या चॅनलला जेवढं होईल तेवढं सपोर्ट करा, मला शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही संपूर्णपणे सपोर्ट करत राहा. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. इथंच मी माझे चॅनल स्टॉप करतो, माझा व्हिडिओ स्टॉप करतो. तर सर्व मित्रांना विनंती करतो की माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सपोर्ट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.